हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? आशा करते तुम्ही सगळे आनंदात असाल. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर नवरात्रीच्या आधीचा व्हिडिओ आहे हा, म्हणजे 2-3 दिवसाचे थोडे थोडे जे व्हिडिओ मी शूट केलेले होते तर तेच तुमच्यासोबत बघा इथे शेअर करत आहे. तर बघा, पूजापाती असतील किंवा जर घरी काही कार्यक्रम असेल किंवा कुठलीही गोष्ट असेल तर त्याच्या बॅकग्राऊंडमध्ये बघा खूप सारी अशी तयारी ना आपल्याला करावी लागते. आणि पूजापाठ जर असेल तर अशा याच्यामध्ये बघा कित्येक ना कित्येक दिवसापासून आपली तयारी चालू असते आणि सगळं व्यवस्थित व्हावं याच याच्याने आपली धडपड चालू असते. तर आदल्याच दिवशी बघा हे जे सगळे भांडे आहेत तर ते मी स्वच्छ करून घेतले होते आणि पूजेच्या दिवशीसुद्धा किती सारे देवांचे भांडे आणि देवांच्या ज्या मूर्त्या आहेत तर त्या स्वच्छ करायला निघाल्या होत्या. तर तेच बघा इथे भांडे ना स्वच्छ करणं माझं चालू आहे. आदल्या दिवशी पूजा मांडून दाखवली होती, त्या पूजेमध्ये बघा खूप सारे दिवे लावले होते. तर त्याच दिव्यांच्या ह्या वाती आहेत. तर बघा वातींचा ना एक उपाय सांगते तुम्हाला की जर घरामध्ये बघा सतत नैराश्य राहत असेल किंवा सतत जर नकारात्मकता राहत असेल तर अशा ज्या वाती असतात म्हणजे दिव्याच्या ज्या वाती असतात तर त्या वाती बघा 8-10 दिवसाच्या वातींना जमा करायच्या आणि त्यामध्ये मग थोडंसं कापूर टाकायचं, थोडीशी जी कलमी असते तर त्याचा एक तुकडा टाकायचा, लवंग टाकायची आणि त्या ज्या वाती आहेत तर त्या जाळून घ्यायच्या आणि त्याची जी धूप आहे तर ती सगळ्या घरामध्ये दाखवायची. तर या प्रयोगाने आपल्या घरातली जी नकारात्मकता आहे, घरामध्ये खूप अशा किटकिटी होत असतील तर हा ना एक म्हणजे छान उपाय आहे की ज्याच्याने आपल्या घरातली नकारात्मकता ना सगळी नाहीशी होते. तर वातींचा हा उपाय आपण करू शकतो. म्हणजे बघा खूप खूप साऱ्या अशा वाती असतात आणि जेव्हा ह्या वाती आपण म्हणजे दिवे लावतो तर त्याच्या ज्या वाती आहेत तर त्या वातींमध्ये खूप अशी सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती एकत्रित झालेली असते. तर त्यामुळे या वातींच्या प्रयोगामुळे घरातली जी नकारात्मकता आहे तर ती दूर होते. तर बघा भांडे घासण्यासाठी मी जे आहे तर ते ना भैया पावडर किंवा पितांबरी तर याचा वापर करते आणि त्याच्यानेच भांडे घासते. मोस्ट ऑफ the time भैया पावडरचाच वापर करते, कारण पितांबरीच्या मानाने भैया पावडर जी आहे तर एकतर ती स्वस्त येते आणि दुसरी गोष्ट म्हणजे भांडेसुद्धा छान तिच्याने स्वच्छ होतात आणि लवकर काळे पडत नाहीत. तर सगळे जे भांडे आहेत तर ते मी भैया पावडरने स्वच्छ करून घेते. खूप सारे दिवे आज घासण्यामध्ये निघालेले, तर दिव्यांच्या सगळ्या ज्या काही वाती वगैरे असतात तर त्या बघा एकत्र अशा करून ठेवून द्यायच्या, नाही तर मग आपण बघा त्यांना इकडे तिकडे कुठेही ठेवतो आणि मग मुलं घेऊन जातात खेळायला किंवा मग त्या इकडे तिकडे पडतात. तर ते जे दिवे आहेत तर ते ना वेस्ट होतात. त्यामुळे मग नेहमी जेव्हा आपण दिवे वगैरे घासतो तर दिव्यांच्या ज्या वाती आहेत तर त्या सांभाळून ठेवायच्या.
सगळे भांडे घासून झालेले आणि तरी बघा देवधुण्याची जी बादली आहे आणि ही देवपूजेची जी प्लेट आहे तर ती राहिली होती, तर तीसुद्धा पुन्हा आणखी स्वच्छ करून घेते. आणि देवपूजेचे बघा इतके सगळे भांडे निघतात, म्हणजे हे जे भांडे आहे तर स्वच्छ करायला ना इतका वेळ लागतो. तांब्या पितळेचे भांडे बघायला जितके सुंदर दिसतात, स्वच्छ करायला ना तितकाच वेळ जातो. म्हणजे दोन टोपले भांडे तुम्ही घासून घ्याल पण देवांचे हे एवढेसे भांडे घासून आपल्याच्याने होत नाही. ही जी बादली आहे तर ही मी ना देवधुण्याचं जे पाणी असते तर ते याच्यामध्येच घेते. आणि याच्या बाबतीतही बघा म्हणजे जेव्हा भंडाऱ्यामध्ये आम्ही होतो तर त्यावेळेला ह्या ज्या बादल्या आहेत तर त्या मी हळदी कुंकवामध्ये दिलेल्या होत्या सगळ्यांना वाण म्हणून, म्हणजे वाणामध्ये ह्या बादल्या मी वाटलेल्या होत्या. तर सगळ्यांना ज्यांना ज्यांना ह्या मी बादल्या दिल्या तर सगळेजण बघा ह्या ज्या बादल्या आहेत तर देवधुण्यासाठीच वापरतात. म्हणजे देवाचं पाणी जेव्हा आपण देवधुण्यासाठी पाणी नेतो तर त्यावेळेला बघा सगळ्यांच्या इथे माझ्या ह्या ज्या बादल्या आहेत, म्हणजे माझ्या ज्या मैत्रिणींना मी बादल्या दिलेल्या होत्या हळदी कुंकवाच्या वाणामध्ये, तर सगळ्याजणी त्या बादलीचा जो उपयोग आहे तर तो देवधुण्याचं पाणी घेण्यासाठीच करतात. त्यानंतर मग बघा रात्रीच्या वेळेला ना म्हणजे सायंकाळच्या वेळेला मार्केटमध्ये गेलेली, कारण दुसऱ्या दिवशीची नवरात्र होती आणि नवरात्रीच्या दिवशी धावपळ नको तर त्याचीच तयारी मी आधीच ना सगळी अशी करून ठेवलेली. तर आदल्याच दिवशी बघा सगळे फुलं वगैरे आणि पूजेसाठी पुन्हा आणखी काय काय सामान मला लागत होतं तर ते सगळं सामान मी आधीच घेऊन आलेली. आणि बघा जेव्हा देवपूजेचा जो फुलांचा डबा असतो तर तो छान असा भरलेला असतो ना, इतकं छान मन प्रसन्न होतं ते फुलं बघून. म्हणजे बघा जेव्हा आपण देवपूजा करतो तर देवपूजेमध्ये सगळ्यात महत्त्वाचे असते ते म्हणजे फुलं. फुलंही नाही म्हणता येणार, सगळ्यात महत्त्वाचा असतो आपल्या मनातला भाव. पण बघा आपली देवपूजा सुंदर दिसावी, सुशोभित दिसावी, छान दिसावी, तर यासाठी बघा बऱ्याचशा काय काय गोष्टी आपण करत असतो आणि त्यामधली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ते म्हणजे फुलं. तर फुलंसुद्धा घेऊन आलेली होती आणि त्याच्या आदल्या दिवशीसुद्धा मी फुलं आणलेले होते. तर बरेचसे फुलं बघा इथे जमा झालेले. दुसऱ्या दिवशी मग फळं वगैरे काय काय असे लागणार होते, तर सगळं जे सामान आपल्याला पूजेसाठी लागतं तर ते मी रात्रीच्या वेळेलाच घेऊन आली होती. आणि सोबतच बघा ही एक प्लेटसुद्धा आणली होती, कारण घट बसवण्यासाठी बघा जिथे आपण अष्टदल कमळ बनवतो ना तर एक ना याच्यातून छोटी प्लेट माझ्याकडे आहे, तर ती अगदी छोटी पडायची आणि त्यामध्ये अष्टदल कमळ काही व्यवस्थित बनत नव्हतं. तर त्यामुळे मग ही एक छोटी प्लेट म्हणजे या साईजची एक प्लेट मी आणलेली आणि छान मजबूत आहे, जाडी आहे. सोबतच हे अग्यारी कुंडसुद्धा आणलेलं. तांब्या पितळेचे सुद्धा छान होते, पण मला ना मातीचंच बेस्ट वाटतं, कारण बघा ही अग्यारी मग आपण सगळ्या घरामध्ये फिरवतो तर त्याचं जे हँडल असतं तर त्याच्याने ना सगळ्या घरामध्ये ती जी धूप आहे तर ती आपल्याला फिरवता येते.
त्यानंतर बघा रोजच्या देवपूजेमध्ये कामात येणारी एक वस्तू मी तुमच्यासोबत आज शेअर करत आहे. सकाळ संध्याकाळ ही जी गोष्ट आहे तर ती आपल्या कामी येते आणि त्याच्यासाठी ही एक जी वस्तू आहे तर ती मी बनवणार आहे. त्यासाठी बघा एक वाटी वनस्पती ऑइल घेतला आहे, एक वाटी तूप घेतलं आणि हे जे सोल्युशन आहे तर ते गॅसवर गरम होण्यासाठी ठेवलं आहे. अशा प्रकारचे ना मोल्ड येतात, हे मी ऑनलाईन मागवलेलं होतं, कदाचित फ्लिपकार्टवरून मागवलेलं आणि अगदी 100-150 रुपयाला बघा हे जे मोल्ड आहे तर ते आपल्याला मिळतात ऑनलाईन, अगदी इझिली अवेलेबल होतात. चॉकलेट मोल्ड आहे ते, पण आपण याला बघा ज्या पूजेच्या फुलवाती बनवणार आहे मी, तुपाच्या फुलवाती बनवणार आहे तर त्यांच्यासाठी याचा मी वापर करणार आहे. तर यामध्ये बघा जे भीमसेनी कापूर असतं तर ते भीमसेनी कापूरसुद्धा मी यामध्ये घातलं आहे आणि कापूर वितळेपर्यंत हे जे लिक्विड आहे, हे जे सोल्युशन आहे तर ते आपल्याला थोडं गरम करून घ्यायचं आहे. मार्केटमध्ये ज्या फुलवाती मिळतात तर त्या फुलवाती मी या मोल्डमध्ये टाकल्या किंवा आपण घरगुती ज्या आपल्या वाती असतात तर त्यासुद्धा आपण इथे या मोल्डमध्ये टाकू शकतो. आणि सगळ्या वाती इथे सेट केल्या तर त्या वातीचा जो वरचा टोक आहे तर त्यांना ना तुपाने थोडंसं भिजवून घ्यायचं, म्हणजे बोटाला तूप लावायचा आणि त्या याच्याने बघा ते वरचं जे टोक आहे तर ते थोडंसं तुपाने भिजवून घ्यायचं. त्यानंतर सगळे हे जे लिक्विड होतं तर हे लिक्विड बघा अशा प्रकारे या मोल्डमध्ये जे आम्ही वाती घातलेल्या आहेत तर त्यांच्यावर ओतलं. अशा प्रकारे बघा अगदी छान असं म्हणजे अगदी असं वरपर्यंत नाही भरायचं, थोडंसं खाली राहू द्यायचं, नाहीतर मग बघा आपल्याला ना हे जे मोल्ड आहे तर ते फ्रीजमध्ये ठेवायचे आहे तर ठेवायला थोडासा त्रास जातो, तर त्यामुळे अगदी असं ना थोडंसं म्हणजे खाली ठेवायचं आणि अर्धा पाऊण तास हा जो मोल्ड आहे तर तो फ्रीजमध्ये ठेवायचा. मी एक रात्रभर ठेवलेला, मग दुसऱ्या दिवशी या वाती मी काढल्या. पण जर अर्धा पाऊण ताससुद्धा आपण ठेवलं ना तर हे जे मोल्ड आहे त्यामध्ये बघा अशा प्रकारच्या छान अशा फुलवाती बनून तयार होतात आणि अगदी मस्त अशा व्यवस्थित फुलवाती बनून तयार झालेल्या आहेत. देवपूजा करताना प्रत्येक वेळीला फुलवात बनवायची आणि तूप पिघलवायची गरज पडत नाही, कारण आता बघा थोडा थोडा ना थंडीचं वातावरण यायला लागलं आहे, तर त्यामुळे मग तूप जे आहे तर ते असं ना जमून जातं, तर त्यामुळे मग तूप पिघलवायची सुद्धा गरज नाही. आणि बघा देवाजवळ म्हणजे लावायच्या वेळेला ना इतकं झटकेपट ह्या ज्या वाती आहेत तर लावून होतात. तर यांना बघा एका डब्यामध्ये ना फ्रीजमध्ये ठेवायचं, तर वाती छान अशा कडक राहतात. त्यानंतर मग havan samagri मला तयार करायची होती. जसं की मी तुम्हाला सांगितलं, Pooja अगदी आपली नीटनेटकी व्यवस्थित आणि सुंदर दिसते आणि असं वाटते व्हिडिओमध्ये बघून की किती झटकेपट सगळं होऊन जातं आणि किती छान यांची लाईफ आहे म्हणून. पण पूजेच्या बॅकग्राऊंडमध्ये बघा असे सगळे काय काय असे कामं चालू असतात. तर हवन बनवायचं होतं, त्यासाठी बघा इथे पंचमेवा घेतलेला आहे मी, मखाणा घेतला आहे, काजू घेतले आहे, बदाम घेतले आहेत आणि थोडेसे किशमिश आणि जी मिश्री असते खडी साखर तर ती घेतलेली आहे. त्यानंतर थोडासा कापूर आणि थोडीशी जी वेलची असते हिरवीवाली तर ती वाटून घेतली आहे. त्यानंतर हवनचं साहित्य घेतलं, त्यामध्ये थोडेसे तांदूळ घेतले आहेत, थोडीशी काळी तीळ घेतली वाटलेला कापूर आणि बारीक जी विलायची केली होती तर ती घातली. पंचमेवासुद्धा थोडासा दरदर असा मी मिक्सरला वाटून घेतला आहे. सोबतच जव घातलेली आहे, थोडीशी साखर घातली, शहद घातलं आणि तूप घातलं. तुपाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं, कारण बघा जेव्हा तूप आपण थोडासा जास्त टाकतो यामध्ये तर सगळ्या घरामध्ये ना तुपाचा छान असा सुगंध दरवळतो. आणि अग्यारीमध्ये किंवा हवनामध्ये जेव्हा आपण जास्तीत जास्त तुपाचा वापर करतो तर ते ना छान असतं, सगळ्या घरातलं वातावरण शुद्ध होतं, पवित्र होतं. तर त्यामुळे तुपाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं. तर हे सगळं जे हवन साहित्य होतं ते मी ना डब्याला भरून ठेवलं, म्हणजे आता रोजच्या रोज हे हवन साहित्य मला कामी येणार, कारण नवही दिवस रोज हवन होते घरी, तर त्यासाठी. तर चला सगळे भांडेसुद्धा व्यवस्थित करून ठेवून देते उद्यासाठी, कारण मग ऐन वेळेवर बघा मग हे भांडं कुठे आहे, ते भांडं कुठे आहे, या दिव्याची वात नाही दिसत आहे, ते दिव्याची वात नाही दिसत आहे, असं काय काय चालू असतं. तर म्हणून मग सगळे भांडेसुद्धा व्यवस्थित असे सेट करून ठेवून देते. तर चला आजचा जो व्हिडिओ आहे तो मी इथेच संपवते. आशा करते तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ कुठे जरी आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर सबस्क्राईब करा, घंटीचं बटनसुद्धा दाबा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला असंच मिळत राहील. व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून सांगत चला. बाय.